नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Palus शहरात गेली तब्बल 25 वर्ष अखंडपणे सामाजिक, शैक्षणिक आणि विकास कामात योगदान देत तळागाळातील जनतेचा विश्वास संपादन केलेले काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते गणपतराव पुदाले यांची प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी घोषित होताच जनतेत उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. 3 पिढ्यांपासून पलूसमध्ये काँग्रेस पक्षाची मजबूत पकड असून या भक्कम पायाचा निश्चितच फायदा मला होणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. पुदाले म्हणालेत, मी केवळ आश्वासने देणारा नेता नाही. गेल्या 25 वर्षात मी लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न ऐकलेत, त्यावर उपाययोजना केल्या. प्रभागातील रस्ते, नाली, पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्था, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम यामध्ये सातत्याने मी पुढाकार घेतलाय. जनतेचा विश्वास हेच माझं सर्वात मोठं बळ आहे. प्रभाग 10 मध्ये घराघरापर्यंत पोहोचत असलेल्या त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक वयोवृद्ध आणि महिलांनी पुदाले यांच्या कामाचं कौतुक करत त्यांना संधी देण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय. विकासाला गती देणे, नागरिकांच्या मूलभूत गरजांवर प्राधान्याने काम करणे आणि प्रभागाचा सर्वांगीण बदल घडवणे हेच माझं ध्येय आहे. माझा विजय निश्चित असून जनतेच्या पाठिंब्याने प्रभाग 10 मधून आदर्श प्रभाग बनवण्याचं स्वप्न साकार करणार, असा ठाम विश्वास गणपतराव पुदाले यांनी व्यक्त केला आहे.
काँग्रेस पक्षानं मला नगरसेवक म्हणून प्रभाग नंबर 10 मध्ये उमेदवारी दिलेली आहे. आणि आपण पूर्वीपासून आपणाला या जनतेला सर्वांना माहीत आहे की आपण एक सामाजिक काम आज 25 वर्षापासून करतोय. आणि तसं मी एक मोठ्या पदावर असताना सुद्धा एक नगरसेवक म्हणून मी उभा राहण्याचं कारण असं की तळागाळात म्हणजे ग्राउंड लेवलला काय काम असतं आणि ते काम आपल्याला कळावं या उद्देशाने मी काँग्रेस पक्षातून उमेदवार आहे. तसेच महिला उमेदवार माझ्याबरोबर शेंडगे मॅडम आहेत आणि आमच्या नगराध्यक्ष पदासाठी महिला संजीवनी मॅडम आहेत आणि त्या माझ्या धाकट्या भावाच्या मंडळी आहेत. तर ह्या काँग्रेस पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात गावामध्ये असल्यामुळं आणि आम्ही 3 पिढ्यापासून ह्या गावाची सेवा करत असल्यामुळं आणि आज आम्ही ह्या काँग्रेस पक्षाचा विजय करण्यासाठी माझा काय या लोकांना नगरपालिकेला उपयोग झाला तर चांगलं होईल या दृष्टीने मी नगरपालिकेच्या नगरसेवक ह्या पदावर आता मी उभा आहे. माझं काम माझ्या जनतेला, माझ्या वार्डाला तर माहीतच आहे, पण पलूसगावच्या सर्व जनतेला माझं काम माहीत आहे आणि मी नुसती आश्वासनं देत नाही. आता मी वार्डात फिरत असताना जे जे कामाचे स्वरूप आहे ते सुद्धा मी वहीवर लिहून घेतोय आणि ती कामं पूर्ण करणारच, भले शासनच्या माध्यमातून असतील, छोटी छोटी जी कामं आहेत ती मी ट्रस्टच्या माध्यमातून पूर्ण करणार अशी मी ग्वाही त्यांना दिलेली आहे. आणि आता मी फिरतोय आणि माझा विजय नक्कीच करतील लोक, मला मतदान करतील आणि काँग्रेस पक्षालाही नगराध्यक्षांना सुद्धा मतदान करून आणि माझ्याबरोबर ज्या महिला उभ्या आहेत <clears throat> त्या शेंडगे मॅडमना सुद्धा मतदान करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि करतीलच. मी 100% माझा विजय होईल असं माझ्या भेटलेल्या आता ज्या जनतेवर माझा विश्वास आहे या दृष्टीनं मी ह्या नगर 10 नंबरचा तरी उमेदवार मी निवडूनच येणार 100%, पण गावात सुद्धा काँग्रेसची सत्ता आणायचा प्रयत्न मी करणार.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.